नमस्कार, S B Shinde dairy farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आता साधारण अडीच महिन्याच्या आसपास ह्याला बेड भरून झालेला आहे आणि आता आपण वरचा एक पाच सहा इंचाचा थर, म्हणजे जवळपास सहा ते सात इंचाचा थर आहे, तो आपण या ठिकाणी काढतोय आणि त्याला आपण आता चाळायला घेतोय. हे बघा, हा जो खत आहे तो आता तयार झालेला आहे. तर आपण काय के केलं आहे, या बेडला आधी असं उकरून घेतलं आहे, म्हणजे हे असं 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 सगळीकडे ना अलगद हाताच्या सा साहाय्याने ह्याला उक उकरून घेत आपलं घेतलेलं आहे आणि ह्याला एक दिवस असंच ठेवलं होतं असं उकरून. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हा जो सगळा खत आहे ह्या आठी बेड एक सो सोबतच भरल्या असल्या कारणाने सगळे एकदमच काढायला आलेले आहेत. तर एक दिवस ह्याला उकरून ठेवलं होतं. त्याच्यानंतर आता ह्यातला जो लूज जो झालेला खत होता त्याला आम्ही बाहेर एका पालवर असा पस पसरवलेला आहे. हा असा पसरवला इथे आणि ह्यातले काही जे काही गांडूळ असतील त्याला आपण सॉर्ट पण करून घेतोय, म्हणजे जे काही मोठे मोठे गांडूळ असतील त्यांना असं सॉर्ट करून घेतोय. आणि हा एक दिवस वाळल्याच्या नंतर नेक्स्ट डेला आपण हा असा चाळतोय. आता हा चाळलेला तयार झालेला गांडूळ खत आहे. बघा, असा मस्त असा एकदम दा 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 दाणेदार खत तयार आहे. ह्याच्यामध्ये छोटी छोटीशी गांडूळं पण आहेत आणि गांडुळांची पिल्लंही आहेत आणि बरेच सारी अंडी आहेत ह्याच्यामध्ये. हे बघा, बरीच सारी अशी लहान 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 अशी गांडूळ आहेत, ते बघा तिथं सुद्धा दिसतं. तर असा हा खत आता रेडी आहे. तर आपण ह्याला आता मॉइश्चर बघून उद्या ह्याला पॅक करणार आहोत.
तर आम्ही अशी प्रोसेस केलेली आहे. तुमचे काही सजेशन असतील तर आम्हाला ते सांगू शकता, आम्ही ते इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करू. आता हा जो खत आहे हा आत्ताच आम्ही इथं टाकलेला आहे. तर ह्याच्यामध्ये गांडूळ असतील, हे बघा, हे असे गांडूळ आहेत आणि खत पण थोडासा ओला आहे. तर आता हा एक दिवस आम्ही असा ह्याला आता म्हणजे सुकवतोय बाहेर, आणि हा थोडासा असा वाळला किंवा हडकला की मग ह्याला चाळू शकतो आपण, कारण ह्याच्यामध्ये गांडुळांचं प्रमाणसुद्धा बरंच आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर ह्यांना थोडंसं वाळवणं गरजेचं आहे, जेणेकरून चाळायला आपल्याला व्यवस्थित येईल. हे बघा, असे मोठे मोठे गांडूळ आहेत ह्याच्यामध्ये, भरपूर गांडूळ आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर आता ह्यांना सेपरेट करण्यासाठी आपल्याला हे एक दिवस वाळवा वाळवायला लागणार आहे आणि नेक्स्ट डेला आपण हे इकडं असं ह्यांना वेचून घेणार आहोत, हे असं. आणि हे वेचलेले जे गांडूळ असतील ह्याच्यामध्ये, हे आपण रिटर्न बेडमध्ये परत सोडणार आहोत.
तुम्ही हालचाल चावला आम्हाला इकडे.
Okay, thank you.